बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, कालचा दिवस आपण सर्वांनी पाहिला असाल, टेलिव्हिजनवर एका भयानक वृत्ताने गाजला. भयानक वृत्ताने उरणमधून एक अशी घाणेरडी बातमी समोर आली. या बातमीमध्ये पाहिलं असता अंगाचा थरकाप उडतो. ज्या प्रकारे, ज्या क्रूरतेने त्या नराधमाने त्या 22 वर्षीय तरुणीला संपवलं, तो प्रकार पाहता अंगाचा थरकाप उडतो. खरं तर तुम्ही सर्वांनी पाहिलं असाल, मी आजवर अक्षता म्हात्रे हा जो विषय ठाण्यामध्ये घडला यावर देखील कुठलाही व्हिडिओ केला नव्हता. कारण मी समजायचो राजकारण कुठल्या गोष्टीमध्ये असतं आणि समाजकारण कुठल्या गोष्टीमध्ये असतं. काही विषय हे सामाजिक असतात, त्या विषयांना त्याच प्रकारे पाहावं लागतं. प्रत्येक गोष्टीला राजकीय रंग देऊन चालत नाही. अक्षता म्हात्रे तुम्ही पाहिलं असाल, एका ठाण्यातल्या एका मंदिरामध्ये तिच्या बाबतीत एक अतिप्रसंग घडला, त्यातही तिचा मृत्यू झालेला आहे. अक्षता म्हात्रे हे प्रकरण अतिशय ताजं असताना आणि हा सगळा प्रकार मंदिराच्या आवारात घडला. काही जण म्हणतात ते पुजारी होते, पण मला वाटत नाही ते पुजारी होते, कारण मंदिरातल्या मुख्य पुजाऱ्यांनी तशा प्रकारची माहिती दिलेली आहे. एकाचं नाव पांडे, एकाचं नाव मिश्रा, एकाचं नाव शर्मा. बघा बरं का, आता हा जो सिक्वेन्स आहे, आता क्रोनॉलॉजी तुम्ही समजा, हा जो सिक्वेन्स आहे आम्ही कुठे घेऊन जातोय लक्षात घ्या, कारण आज ह्या सगळ्यावर बोलणं फार गरजेचं आहे. आपण राजकारण प्रत्येक गोष्टीत आणू शकत नाही, पण जाणून बुजून काही विशिष्ट लोक याच्यामध्ये राजकारण आणू पाहत असतील तर मात्र याला उत्तर देणे देखील बंधनकारक वाटतं. पांडे, मिश्रा आणि शर्मा जर खून करणारे आणि रेप करणारे जर हे पांडे, मिश्रा, शर्मा असतील तर त्याला लव्ह जिहादचं नाव दिलं जात नाही. नराधम नराधम, नराधमाला कुठलाही धर्म नाही, हा धम असतो, नराधम असतो, नराधमाला धर्म नाही. ह्या नराधमांनी तेच कृत्य केलं जे तुम्ही सर्वांनी पाहिलात. अक्षता म्हात्रेच्या बाबतीत काय घडलं, नराधम आहे. माझी तर एक स्पष्ट मागणी आहे की असल्या नराधमांच्या बाबतीत कुठल्याही फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी करूच नका. उकळत्या पाण्यात टाकायचं, 1000 डिग्री सेल्सिअसच्या पाण्यामध्ये टाकायचं, चामडी जळेपर्यंत टाकायची, ती चामडी उपसून घ्यायची, भर चौकामध्ये लटकवून चामडी उपसवून घ्यायची. सोलतात ना. माझ्या भावना काही वेळेस अनावर होतात, पण तरी देखील सांगतो, कुठलाही असो तो नराधम, हा जो कोणी दाऊद शेख नावाचा नराधम इथे उरणच्या प्रकरणामध्ये आपण पाहिला, त्या दाऊद शेखने क्रूरतेचा कळस गाठला. त्याने काय केलं ह्या प्रकारात मी जाणार नाही, पण त्यानंतर देखील राजकीय चामडी पांघरलेल्यांनी या प्रकरणाला कुठे सोडलंय? अरे कुणाच्या तरी घरातला एक कोवळा जीव संपलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं राजकारणाच्या पोळ्या भाजून घेता. ती मराठीमध्ये एक सुंदर म्हण आहे, मेलेल्याच्या मढ्यावरचं लोणी खाणं.
ही म्हण इथे सुंदर पद्धतीने शोभते. मेलेल्याच्या मढ्यावरचं लोणी खाणं. उरणमध्ये जो काही प्रकार घडला त्या प्रकाराला ह्यांनी कशा प्रकारे एक जातीय स्वरूप द्यायचा प्रयत्न केला. मला सांगा ना, अक्षदा म्हात्रेच्या प्रकरणामध्ये असेच मोर्चे आंदोलन झाली, पण कुठे जय श्रीरामच्या घोषणा नाही लागल्या, कुठे लव जिहाद लव जिहाद वगैरे घोषणा नाही लागल्या. का बरं? कारण आपण सिलेक्टिव्ह अप्रोच ठेवतोय का? आपण सिलेक्टिव्ह बोलतोय का? या सगळ्या गोष्टींचा देखील विचार झाला पाहिजे. समाज प्रबोधन करत असताना सर्व पैलूंवर आपल्याला इथे प्रकाश झोत टाकावाच लागेल. आज तुम्ही मला सांगा, त्या आंदोलनामध्ये तिकडे उरणमध्ये काल सर्व समाजाचं आंदोलन झालं. काल उरणमध्ये जो एक अति प्रचंड असा मोर्चा निघाला त्यामध्ये सर्वच्या सर्व राजकीय पक्षांनी समाज तिथे समावेश त्यांचा होता, तिथे ते सामील झाले होते सर्वच्या सर्व. त्याच राजकीय सर्व त्या मोर्चामध्ये, राजकीय नव्हता हा अराजकीय मोर्चा होता, पण त्या सर्व समावेशी मोर्चामध्ये तुम्ही पाहिलं असाल मोठ्या संख्येने मुस्लिम भगिनी देखील सहभागी झाल्या होत्या. मुस्लिम भगिनी, मला खरंच कळत नाही, इथे काही सिलेक्टिव्ह लोक आणून ठेवून जय श्रीरामच्या घोषणा दिल्या गेल्या. तिची अंत्ययात्रा चालू आहे, त्याच्यामध्ये जय श्रीरामच्या घोषणा, म्हणजे कुणाचं काय चालू आहे तर कुणाचं काय चालू. आपल्या 3 महिन्यानंतर होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जर अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण तुम्ही जर खेळत असाल तर तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ, तुमच्यासारख्या आमदारक्या आम्हाला नको, या आमदारक्या नको, पण असलं घाणेरडं राजकारण समाजामध्ये दुफळी माजवायचं राजकारण मात्र करू नका. पांडे मिश्रा शर्मा जर असेल तर अशा प्रकारच्या घोषणा लागत नाहीत. शेवटी तेही नराधमच आणि हाही नराधमच. ह्या नराधमाला देखील इतके हालहाल करून हे संपले पाहिजेत, यांची चामडी जळेपर्यंत, चामडीतून धूर निघेपर्यंत इतका त्रास यांना झाला पाहिजे. अशा प्रकारचं यांचा अंत असला पाहिजे, चामडीतून धूर निघेपर्यंत. हा जो कोणी दाऊद शेख नावाचा नराधम की चामडी सोलेपर्यंत, अंगात रक्त थांबेपर्यंत त्यांचा तो अंत असला पाहिजे या नराधमांचा. हे जगण्याच्या लायकीची माणसं नाहीत. पण राजकारण कधी थांबत नसतं. काल तिथे कोण भारतीय जनता पक्षाचा स्थानिक आमदार, त्यानंतर कुठून तळकोकणातला स्थानिक आमदार, तळकोकणातला स्थानिक म्हणण्यापेक्षा तळकोकणातला एक स्वयंघोषित हिंदुत्ववादी आमदार तिथे येऊन तळ ठोकून घोषणा जय श्रीरामच्या, घोषणा लव जिहादच्या. त्या मोर्चामध्ये कित्येक मोठ्या संख्येने मुस्लिम भगिनी देखील सहभागी होत्या. तिथे तुम्ही लव जिहाद प्रकरण आणता.
महाराष्ट्राचं गृह खाता कोण सांभाळत आहे? देवेंद्र फडणवीसजी. महिला सुरक्षित आहेत का?
त्या दिवशी अक्षता म्हात्रेवर जो प्रकार झाला होता, तो प्रकार करणारे, पहिली गोष्ट तिच्यावर अत्याचार सासू सासऱ्यांनी केला, त्याच्यानंतर ब्राह्मणाने केला हिंदू अनामुष कृत्य.
तोच प्रकार आज उरणमध्ये.
त्यावेळेस तो ब्राह्मणाने केल्यावर आपण बोललो का ह्या जातीचं त्या जातीचं? मग आज जो प्रकार झालाय, तुम्ही बोलतो लव जिहाद, मला एक बोलायचं, लव जिहाद हा प्रकार कुठंच येत नाही. कुठल्याच ग्रंथामध्ये शिकवलं जात नाही महिलांवर अत्याचार करा किंवा अमानुषपणे मारा, रेप करा, हे करा. म्हणून कुठल्याच माणसाची प्रवृत्ती ही कशी आहे आपण सांगू शकत नाही. म्हणून कुठल्याही समाजाला किंवा जातीला, धर्माला किंवा गोत्राला दोष देणं हे चुकीचं आहे.
या व्हिडिओत तुम्ही पाहिलं असाल कशा प्रकारे मुस्लिम भगिनी देखील या साऱ्या मोर्चामध्ये सहभागी होत्या. असो, यांचं राजकारण ह्यांना लखलाभ. पण लक्षात घ्या, ह्याच मोर्चामध्ये ज्यावेळेस स्थानिक जनता इथल्या स्थानिक आमदाराला एक प्रश्न विचारते की काल एवढा मोठा मोर्चा निघालेला असताना तुम्ही कुठे होतात? सारी जनता, सारी उरणची जनता ज्यावेळेस रस्त्यावर होती त्यावेळेस तुम्ही कुठे होतात? तर त्या मुलाला धक्काबुक्की करण्याचं देखील प्रकरण साऱ्या माध्यमांनी दाखवलेलं आहे. तुम्हाला पाहायचंय कशा प्रकारे त्याला हकलून देण्यात आलं, जरा एकदा हा व्हिडिओ पहा. तुम्ही पाहिलं असाल कशा प्रकारे या तरुणाला तिकडून हकलून लावण्यात आलं, कारण त्या तरुणाने त्या स्थानिक आमदाराला प्रश्न विचारण्याची हिंमत दाखवली. खरं तर त्या तरुणाला एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच बनतो, मानाचा जय महाराष्ट्र नक्की बनतो. स्थानिक आमदाराने आदल्या दिवशीच्या मोर्चामध्ये कुठेही हजेरी लावली नाही. आदल्या दिवशीच्या मोर्चामध्ये हा स्थानिक आमदार कुठेही दिसला नाही. पण दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस लव जिहाद, जय श्रीरामच्या घोषणा ठोकताना हे सगळे अग्रेसर होते. लक्षात घ्या, या स्थानिक आमदाराचा थोडासा इतिहास सांगतो, थोडासा इतिहास सांगतो. भारतीय जनता पक्षासाठी ही दगाबाजी काही नवीन नाही. ज्यावेळेस शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती होती त्यावेळेस शिवसेनेचे अधिकृत उमेदवार त्यांच्या विरोधात हा अपक्ष उभा केला होता भारतीय जनता पक्षाने आणि हा आमदार 5,000च्या मताधिक्याने निवडून देखील आला. म्हणजे अधिकृत उमेदवाराला पडलेल्या मतांपैकी याला 5,000चं मतदान जास्त, 70,000 आणि याला 75,000चं मतदान झालं आणि अपक्ष उमेदवार, एक मारवाडी उमेदवार तिकडून निवडून आलेला आहे. विचार करा. आणि हा उमेदवार शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या विरोधात अविश्वास प्रस्तावावर ह्याची पहिली सही असते. धन्य धन्य. आणि हे आता स्वतःची आमदारकी सेव्ह करण्यासाठी, पुन्हा पुन्हा एकदा उरण विधानसभा ही आमदारकी सेव्ह करण्यासाठी हा सारा मेलेल्याच्या टाळूवरचा तो लोणी खाण्याचा हा प्रकार आहे, हा स्थानिक आमदाराचा. कुठून आलं हे जय श्रीरामचे नारे? कशाला आपल्या देवाला बदनाम करता? एखाद्या अंत्ययात्रेमध्ये जय श्रीरामचे नारे, एखाद्या अंत्ययात्रेमध्ये लव्ह जिहाद. मग जे इकडे घडलं ठाण्यामध्ये अक्षता म्हात्रेंच्या बाबतीत, खरं तर महाराष्ट्रात आमच्या भगिनी खरं तर किती सुरक्षित आहेत हाच एक मोठा प्रश्नचिन्ह. ते वरळीमध्ये त्या नाखवात आई आपल्या, त्यांना फरफटत त्या पोर्शे, ते कुठली जी कुठली गाडी असेल ती BMW वगैरे, त्या गाडीने फरफटत नेलं. मग ह्या बहिणींना हे 1500 रुपये देऊ नका, त्यांना सुरक्षा द्या, त्यांना सुरक्षित वातावरण द्या. या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे आहेत. जवळपास गेल्या 2023चीच मी आकडेवारी सांगतोय, जवळपास 7300 महिलांच्या छळवणुकीचे असतील, हुंडाबळीचे असतील, रेपचे असतील, विनयभंगाचे असतील, या सगळ्या प्रकरणांची जवळपास 7300 प्रकरणं आहेत एका वर्षातली. ह्याला म्हणतात राज्यातली कायदा सुव्यवस्था. ह्याला असं मला खरं तर अनेक गोष्टी इथे मांडायच्या होत्या, पण राजकारणाच्या विरोहित, राजकारण विरहित आजचा मी हा व्हिडिओ ठेवलेला आहे. म्हणून मी कुणाचं नावही घेत नाही, कुठल्याही आमदाराचं नावही घेणार नाही. पण हे सगळं कशासाठी? पांडे, मिश्रा किंवा शर्मा असेल तर नावं धरून आपण करणार आहोत का? म्हणजे आपण त्यांची कॅटेगरी करणार आहोत का? नराधमांची कॅटेगरी ए, कॅटेगरी बी किंवा कॅटेगरी सी अशा प्रकारचे नराधम असतील. नराधम नराधम, मग तो दाऊद असेल किंवा पांडे असेल, नराधम नराधम. क्रूरता तीच आहे. शेवटी जीव गेलाय, हाडामासाचा जीव गेलेला आहे, क्रूरता तीच आहे. मी मगाशी व्यक्त झालो कशा प्रकारे ह्यांना संपवलं पाहिजे, पण आपला कायदा त्या गोष्टी मानत नाही. कायदा कायद्याप्रमाणे वागतो. असं भविष्यात या विधानसभेच्या निवडणुका ज्या किंवा लोक जे काही असेल, निवडणुका निवडणुकांच्या जागी राहतील, पण राजकारणाने आपली मर्यादा ओलांडू नये. मी वारंवार सांगितलं, मी अक्षता म्हात्रे या प्रकरणावर एकही व्हिडिओ केला नाही किंवा त्या प्रकरणावर मी बोलणं टाळलं, यासाठी टाळलं कारण हे सगळे सामाजिक विषय आहेत, हे त्या त्या पद्धतीने हँडल झाले पाहिजेत, त्याच्यात आपलं अजून हस्तक्षेप नको. पण तसं घडलं नाही.
ज्यावेळेस असे लव जिहादचे हे असले संदर्भ लावले जातात ना, त्यावेळेस मात्र बोलणं बंधनकारक वाटतं. जर माझं काही चुकत असेल शिवसैनिकांनो, माझं काही चुकत असेल तर लिहा कमेंटमध्ये, व्यक्त व्हा. तुम्हाला तो अधिकार आहे आणि तुम्हाला तो अधिकार नक्कीच आहे. तुमच्या प्रत्येक कमेंट्सला मी वाचतो, तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा माझं जर काही चुकत असेल तर. तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. सप्रेम जय महाराष्ट्र.